नमस्कार, आज आपण indian एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या On Climate Talks the US Shadow या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. आजचे जे आर्टिकल आहे ते संयुक्त राष्ट्राच्या ग्लोबल एन्व्हायरमेंट आउटलुक म्हणजे GEO 7 अहवालावर आणि हवामान बदलाबाबत अमेरिकेच्या ट्रम्प प्रशासनाच्या नकारात्मक भूमिकेवर आधारित आहे. अमेरिकेच्या विरोधामुळे जीवाश्म इंधन कमी करणे आणि स्वच्छ ऊर्जेकडे वळणे यावर जागतिक एकमत कमकुवत झाले असून त्यामुळे हवामान संकट अधिक गंभीर बनत आहे. याबद्दल या आर्टिकलमध्ये चर्चा केलेली आहे. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकले आहेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्यापैकी कमीत कमी 5 शब्दांचे अर्थ आणि स्पेलिंग कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा चांगला सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Climate talks, CLIMATE climate, TALKS talks, climate talks म्हणजे हवामान बदलावर होणाऱ्या आंतरराष्ट्रीय चर्चा. शॅडो, SHADOW, shadow म्हणजे प्रभाव किंवा दबाव. इशूड, ISSUED, issued म्हणजे जाहीर करण्यात आलेले. UN म्हणजेच युनायटेड नेशन, याचा अर्थ संयुक्त राष्ट्रसंघ असा आहे. म्हणजे जगातील देशांनी एकत्र येऊन जागतिक शांतता, सुरक्षितता आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्यासाठी स्थापन केलेली आंतरराष्ट्रीय संघटना. ग्लोबल एन्व्हायरमेंट आउटलुक याचा शॉर्ट फॉर्म GEO असा आहे, म्हणजेच जागतिक पर्यावरण स्थितीचा अहवाल हा याचा अर्थ आहे. Significant, SIGNIFICANT, significant म्हणजे अत्यंत महत्त्वाचा. Ecological health, ECOLOGICAL, ecological, HEALTH health, ecological health म्हणजे पर्यावरणाची एकूण स्थिती. Recommendation, RECOMMENDATIONS, recommendations म्हणजे शिफारसी. इन्फॉर्म, INFORM, inform म्हणजे मार्गदर्शन करणे. National policies, NATIONAL national, POLICIES policies, national policies म्हणजे राष्ट्रीय धोरणे. फीड, FEED, feed म्हणजे योगदान देणे. Assessments, ASSESSMENTS, assessments म्हणजे मूल्यांकन. Intergovernmental panel, INTERGOVERNMENTAL, intergovernmental PANEL panel, intergovernmental panel म्हणजे सरकारांमधील तज्ज्ञ मंडळ. अनलाईक, UNLIKE, unlike म्हणजे याच्या विपरीत. Narrow focus, NARROW narrow, FOCUS focus, narrow focus म्हणजे मर्यादित लक्ष.
Biodiversity loss, BIODIVERSITY biodiversity, LOSS loss, biodiversity loss म्हणजे जैवविविधतेची हानी. जॉईंट्स the dots म्हणजे परस्पर संबंध जोडतो. डिप्लिशन ऑफ नेचर म्हणजे निसर्ग संपत्तीचा ऱ्हास. ब्रॉडर ग्लोबल पॉलिटिकल इकॉनॉमी म्हणजे व्यापक जागतिक राजकीय आर्थिक व्यवस्था. क्रायसिस, CRISIS, crisis म्हणजे गंभीर संकट. Can no longer be म्हणजे आता तसे राहिलेले नाही. सिम्पली, SIMPLY, simply म्हणजे केवळ. Environmental challenge, ENVIRONMENTAL environmental, CHALLENGE challenge, environmental challenge म्हणजे पर्यावरणीय समस्या. अंडरमाइनिंग, UNDERMINING, undermining म्हणजे कमकुवत करत आहे. Leading to, LEADING leading, TO to, leading to म्हणजे परिणामी घडवून आणणारे. Conflicts, CONFLICTS, conflicts म्हणजे संघर्ष. Calls for, CALLS calls, FOR for, calls for म्हणजे मागणी करतो. Safety nets, SAFETY safety, NETS nets, safety nets म्हणजे संरक्षणात्मक उपाय. To ensure, TO to, ENSURE ensure, to ensure म्हणजे खात्री करण्यासाठी. हार्म्ड, HARMED harmed म्हणजे नुकसान होणे. टर्मॉइल, TURMOIL turmoil म्हणजे अस्थिरता किंवा गोंधळ. Significantly, SIGNIFICANTLY significantly म्हणजे विशेष महत्त्वाने. इकॉलॉजिकली सस्टेनेबल पाथवे म्हणजे पर्यावरणपूरक विकासाचा मार्ग. हाऊएव्हर, HOWEVER however म्हणजे मात्र. Marked by, MARKED marked, BY by, marked by म्हणजे ओळखला जाणारा. Lack of, LACK lack, OF off, lack of म्हणजे अभाव. Consensus, CONSENSUS consensus म्हणजे एकमत. Phasing out, PHASING phasing, OUT out, phasing out म्हणजे टप्प्याटप्प्याने बंद करणे. Fossil fuel, FOSSIL fossil, FUELS fuels, fossil fuels म्हणजे जीवाश्म इंधने. Switching to, SWITCHING switching, TO to, switching to म्हणजे च्याकडे वळणे. Sided with, SIDED sided, WITH with, sided with म्हणजे बाजू घेतली. Switch to, SWITCH switch, TO to, switch to म्हणजे वापर बदलणे. Clean energy, CLEAN clean, ENERGY energy, clean energy म्हणजे स्वच्छ ऊर्जा. मेंट, MEANT मेंट म्हणजे याचा परिणाम असा झाला. नेगोशिएटेड लाईन बाय लाईन म्हणजे प्रत्येक ओळ चर्चेने ठरवलेली. Distil science, DISTILS distils SCIENCE science, distills science म्हणजे विज्ञान सोप्या स्वरूपात मांडते. Policy makers POLICYMAKERS, policy makers म्हणजे धोरणकर्ते. डेलिगेशन DELEGATION, delegation म्हणजे प्रतिनिधी मंडळ. बीइंग पुट टुगेदर म्हणजे तयार केला जात असताना. इंटरव्हीन्ड INTERVENED, इंटरव्हीन्ड म्हणजे हस्तक्षेप केला. नेगोशिएशन्स NEGOTIATIONS, negotiations म्हणजे वाटाघाटी. अंडरवे UNDERWAY, underway म्हणजे सुरू असताना. Carbon emitter CARBON carbon EMITTER emitter, carbon emitter म्हणजे कार्बन उत्सर्जन करणारा देश. ऑबस्ट्रॅक्ट OBSTRUCT, obstruct म्हणजे अडथळा निर्माण करणे. Global initiatives GLOBAL global INITIATIVES initiatives, global initiatives म्हणजे जागतिक उपक्रम. इम्प्लिकेशन्स IMPLICATIONS, implications म्हणजे दूरगामी परिणाम. रॅपिडली वॉर्मिंग प्लॅनेट म्हणजे झपाट्याने तापणारी पृथ्वी. डिसमॅन्टलिंग DISMANTLING, dismantling म्हणजे मोडून काढणे. Predecessor policies PREDECESSORS predecessors POLICIES policies, predecessors policies म्हणजे आधीच्या सरकारची धोरणे. इमिशन्स EMISSIONS, emissions म्हणजे उत्सर्जन. Quantify QUANTIFY, quantify म्हणजे प्रमाणात मोजणे. रिडक्शन REDUCTION, reduction म्हणजे घट. अव्हर्ट AVERT, avert म्हणजे टाळणे. कॅटॅस्ट्रॉफिक CATASTROPHIC, catastrophic म्हणजे विनाशकारी. कॉन्सिक्वेन्सेस CONSEQUENCES, consequences म्हणजे परिणाम. आउट ऑफ the म्हणजे यातून बाहेर पडण्याचा. चॅलेंज पोज्ड बाय म्हणजे च्यामुळे निर्माण झालेले आव्हान. बॅकपेडलिंग BACKPEDALLING, बॅकपेडलिंग म्हणजे मागे हटणे. Climate commitments CLIMATE climate COMMITMENTS commitments, climate commitments म्हणजे हवामानविषयक वचनबद्धता. ड्रॅस्टिकली DRASTICALLY, drastically म्हणजे मोठ्या प्रमाणात. Ramp up RAMP ramp UP up, ramp up म्हणजे झपाट्याने वाढवणे. जनरेशन GENERATION, generation म्हणजे निर्मिती. Renewable energy RENEWABLE renewable ENERGY energy, renewable energy म्हणजे नवीकरणीय ऊर्जा. पुट इन प्लेस म्हणजे अंमलात आणणे. Climate governance CLIMATE climate GOVERNANCE governance, क्लायमेट गव्हर्नन्स म्हणजे हवामान व्यवस्थापन व्यवस्था. Architecture, ARCHITECTURE, architecture म्हणजे रचना. Withdrawal, WITHDRAWAL, withdrawal म्हणजे माघार. पॅक्ट, PACT, pact म्हणजे करार. एंडेवर, ENDEAVOUR, Endeavour म्हणजे प्रयत्न. फ्रॉट, FRAUGHT, fraught म्हणजे अडचणींनी भरलेला. धन्यवाद.